आपण अनेक प्रकारच्या संकटांमध्ये अडकलेलो आहोत. कुठलाही मार्ग दिसत नाही, बाहेर येण्याचा काहीच मार्ग दिसत नाहीये. मार्ग काढायला जातो आणि अजून अडकतो आहोत आणि घरामध्ये सतत अशांतता आहे, काही ना काहीतरी विघ्न येतेच आहे आणि हे सर्व थांबायचं नावच घेत नाहीये. तर हा व्हिडिओ तुमच्यासाठीच आहे, नीट ऐका. मी जो मंत्र आपल्याला देतो आहे त्याचा जप रोज एक्कावन्न वेळा करावा आणि जप करून झाल्यानंतर तीन वेळा पाण्याने चूळ भरून ते पाणी टाकून द्यावे. असं कायम चालू ठेवा. हे चालू ठेवल्याने आपल्या घरामध्ये आपल्यावर कुठल्याही प्रकारचं संकट आहे, कुठल्याही प्रकारचं विघ्न आहे किंवा आता येऊ पाहत असलेलं कुठलंही विघ्न आहे ते सुद्धा दूर करण्याची क्षमता याच्यामध्ये आहे. तर मंत्र काय आहे हे जाणून घेण्यासाठी खाली कमेंटमध्ये विचारा, तिथे मी मंत्र आपल्याला आनंदाने देईन. हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, म्हणजे त्यांनाही माहिती होईल आणि आपले चॅनल सबस्क्राईब करा, फॉलो करा. धन्यवाद.